हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझ.
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सत्तावीस ऑगस्टला आपले बाप्पा आपापल्या घरी विराजमान होणार आहेत आणि गणपती जेव्हा येतो म्हणजे गणेशोत्सव जेव्हा येतो ना, तेव्हा कोकणामध्ये किंवा आजूबाजूच्या सगळ्या म्हणजे परिसरामध्ये भजन आरत्या हे चालू होतं. आणि जसं म्हणतात ना की ह्या वर्षीचा सीझन हा गणपती उत्सवाने चालू होतो आणि भजन म्हटल्यानंतर पकवाज, नाल, बाकीच्या गोष्टी आल्याच. आणि आता मी जाणार आहे आपले मित्र महेश तळेकर यांच्या घरी आणि ते म्हणजे हे माझं चौथं वर्ष आहे. दरवर्षी मी त्यांच्याकडे जातो कारण दरवर्षी त्यांना वेगवेगळ्या ऑर्डर असतात आणि मी चार वर्षापूर्वी त्यांचा व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओपासून त्यांना प्रचंड असा रिस्पॉन्स भेटतोय. तर ह्या वर्षीसुद्धा मी चाललो आहे, म्हणजे गेले चार वर्ष मी त्यांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. तर आता ह्या वर्षी पण मी त्याच्या घरी चाललो आहे आणि कशाप्रकारे त्याचा व्यवसाय चालला तो बघूया, कारण पूर्वीपेक्षा आता त्याच्याकडे ऑर्डर पण वाढल्या आहेत आणि त्याच्याकडे नवीन नवीन काही गोष्टी येतात मार्केटमध्ये, त्यासुद्धा आपण माहिती घेणार आहोत त्याच्याकडे जाऊन. आणि तुम्ही दिलेल्या म्हणजे भरभरून त्याला रिस्पॉन्स दिला त्याच्याबद्दल मी सुद्धा आभार मानतो, कारण व्हिडिओच्या माध्यमातून त्याला खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत. आणि आता यावर्षी त्याचा कसा व्यवसाय चालला तो बघूया. आणि तुम्हाला पण जर पकवाज नवीन पकवाज घ्यायचा असेल किंवा तुमचा जुना पकवाज जर म्हणजे स ते सजून घ्यायचा असेल, साज भरव भरवायचा असेल तर त्याला भेटू शकता. आणि उत्तम क्वालिटी वर्क करतो, त्याच्यामुळे त्याच्याकडे रिट रिपीट कस्टमरसुद्धा वर्षानुवर्षे वाढत चाललेत. तर आता मी त्याच्या घरी चाललो आहे दारुमला. दारुम या ठिकाणी त्याचं दारुम माळावरती घर आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन अधिक माहिती घेऊ. आणि विशेष म्हणजे तो आपल्या घरून व्यवसाय करतो, कारण त्याने म्हणजे कुठेही व्यवसाय गाळा न घेता तो आपल्या घरून व्यवसाय करतो, कारण लोकं त्याच्यापर्यंत पोहोचतात आणि त्यांना जर क्वालिटी आवडल्यामुळे पुन्हा पुन्हा त्याच्या त्याच्याकडे रिपीट कस्टमर पण खूप सारे वाढले आहेत. तर यावर्षी त्याचं काम कसं चाललं ते बघणार आहोत आणि आपण काय चाललं ते सुद्धा बघूया आणि अधिक माहिती घेऊया त्याच्याकडून. तर आता मी जाणार आहे दारुम माळावरती. दारुम माळ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी त्याचं घर आहे आणि त्याच्या घराचं गुगल लोकेशन मी तुम्हाला नक्की देईन, कारण ते तुम्हाला म्हणजे त्या ठिकाणी जायचं असेल तर कशा प्रकारे जायचं ते सुद्धा तुम्हाला समजेल. तर जाताना मी त्याच्या घराच्या इथे जो फाटा आहे तिथे सुद्धा थांबणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर आता मी आहे कासार्डे विजयदुर्ग रोडवरती आणि इथून कासार्डे तिटाणा एक किलोमीटर होते आणि एक किलोमीटर पुढे आल्यानंतर तुम्हाला एक वळण मिळेल. हे एस वळण आहे एकदम दारुमचं. आणि हे बघ गाडी येते इथे आणि या एस वळणच्या इथून एक रोड गेला आहे समोर आणि हा सुद्धा रोड गेला आहे समोर आणि इकडे बोर्ड लागलाय बघा, हे इथे त्याने बोर्ड लावलाय माहितीसाठी, श्री गजानन म्युझिकल्स. आणि कॉन्टॅक्ट नंबर सगळे आहेत, जे मी सुरुवातीला शेअर केले ते सगळे कॉन्टॅक्ट नंबर पण इथे आहेत.
तर हा बोर्ड आहे आणि अजून तुम्हाला लोकेशन दाखवतो, कारण थोडंसं लोकेशन तुमच्या लक्षात आलं तुम्ही त्याच्या घरी सरळ जाल. हा बंगलासुद्धा लक्षात ठेवा, समोर बंगला आहे आणि इथे असे गाळे आहेत, गाळे आहेत, दुकान गाळे. आणि इकडे आपण पुढे विजयदुर्गला जातो. तर तुम्हाला ह्या एस टर्निंगच्या समोरच्या रोडने किंवा जर पुढे आलात तर या रोडने इथून तिथे गेल्यानंतर तो जो दोन्ही रोड जॉईंट होतात आणि तिथून बरोबर तीनशे मीटर पुढे गेलात की त्याचं घर आहे. सरळ तो रोड त्याच्या घरापर्यंत गेला आहे आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला घरसुद्धा दिसेल. या ही झाडं दिसतात त्याच्या पलीकडे त्याचं घर आहे. आणि तुम्ही फक्त हा टर्निंग लक्षात ठेवा, एस वन म्हणजे आपण जेव्हा कासारडेवरून येतो तेव्हा ओझरम फाट्याचे जरा शंभर मीटर पुढे आल्यानंतर हे तुम्हाला एस वन भेटेल आणि इथून समोर म्हणजे तुमचा राईट साईडला तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. तर तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला घर दिसेल. मी व्यवस्थित लोकेशन सांगितलं, प्लस व्हिडिओच्या खाली तुम्हाला लोकेशन भेटून जाईल. तर आता आपण त्याच्या घरी जाऊया. आणि जबरदस्त पाऊस भरला आहे बघा, गेले चार पाच दिवस जबरदस्त पाऊस पडतो. आणि आता आपण पोचलो आहे महेश तळेकर यांच्या घरी, दारुम सड्यावरती यांचं घर आहे, माळ दारुम माळ. तर आता पुन्हा एकदा आपण आलो त्यांच्या घरी. तर आता आपण आलोय महेशच्या घरी आणि जवळपास चार वर्ष मी महेशकडे येतोय सा- आणि दरवर्षी त्याचा रिस्पॉन्स वाढत चाललाय. नमस्कार महेश, काय मग कसं चाललंय सगळं?
हां, नमस्कार. एकदम व्यवस्थित, छान.
आता ह्या वर्षीच अट्रॅक्शन काय ते सांग, कारण दरवर्षी आपण व्हिडिओ बनवतो, मग या वर्षी मेन काय कसं चाललंय?
हां. एकदम चांगलं चाललं आहे. आता नवीन पखवाज वगैरे आले आहेत.
हां
लाल शिसममध्ये.
ओके, हे सगळे लाल सीसममध्ये ना पकवाज.
हा, लाल शिसम.
आणि न- नवीन काहीतरी वादी आले ना,
नवीन काय नायलॉन ते रेग्युलर आहे.
ती वाली ना, त्याचं वैशिष्ट्य काय नाही ती दाखव जरा.
हां. त्याला ते काय पुसत वगैरे नाही आहे ती.
हां हां, लाईफ जास्त आहे त्याचं, म्हणजे मार्केटमध्ये नया आहे, नवीन गोष्ट.
लाईफ जास्त त्याला. मा हां.
कधी कधी यावर्षी झाले काय?
आहे ना, आहे जुनी, पण ते आता हे वापर वाढला आहे तिचा जास्त.
हां, पण यावर्षीपासून वापर वाढलाय. हां ओके. आणि आता तुझ्याकडे आतापर्यंत किती लोकांनी पकवाज नेले?
बारा वर्ष का होत
म्हणजे आपण व्हिडिओ जे बनवला म्हणजे च- चार वर्षापूर्वी तुझा पहिला व्हिडिओ मी टाकला होता बरोबर?
ते सात आठ वर्ष. बरोबर.
मग चार वर्षापासून साधारण आता किती वर्ष म्हणजे किती लोक येऊन गेली एवढ्या वर्षात?
तरी तरी सात आठ वर्षात मी तीन साडेतीन हजारात दिली.
झालं ना. आणि ते म्हणजे त्यांचाच रिस्पॉन्स कसा आहे तिचा?
हां. त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे, घरी बसून इथे येतात लोक.
हां. आणि हा महेशचं वैशिष्ट्य काय माहित आहे की तो कुठच्याही मार्केटमध्ये त्याचा गाळा नाही आहे, तो आपल्या घरात करतोय, म्हणजे लोक त्याला शोधत येतात, एवढं त्याची क्वालिटी चांगली आहे, बरोबर ना?
बरोबर.
आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्टार्टिंगला तुम्हाला दिला आहे, तो स- त्याचाच म्हणजे पूर्ण त्याचा ब्रँड कुठचा वापरतो तो, त्या कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यावरती आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता यावर्षी पण, आता यावर्षी किती बनवणार आहे?
हे आता काय येते, आता भरपूर आहेत सध्या <laughs> काम लोड आहे, ते सांगू शकत नाही काय.
हां, लोड आहे ना, पण म्हणजे ऑर्डर घेतो ना यावर्षी पण तो?
हां, घेतो ना.
ऑर्डर चालू आहे, गणपतीची पण चालू आहे आणि गणपतीनंतर आपला सीझन चालू होतो, तर फुल सीझनची पण आहे.
हो,
आणि महेश बरोबर त्याची सगळी फॅमिली मेंबर आहेत. आपण माहिती घेऊ आईंकडून. तुम्ही काय म्हणजे काय काय केव्हा वेळ केव्हा काढताय सगळं करायला?
वेळ नऊच्या नंतर वेळ काढतो आम्ही, मदत करतो त्याला.
हा, म्हणजे रोज आता तुमचं सीझन चालू झालं बरोबर, मग जेवण कधी बनवता आणि हे कधी चालू करता?
हो, सीझनच्या वेळ. जेवण सकाळीच बनवतो आम्ही हे सीझनमुळं आणि मग मदत करतो पाच वाजेपर्यंत.
हां हां हां, सध्या ऑर्डर जास्त असल्यामुळे.
हो हो हो.
अशा प्रकारे बघा सगळे त्याची म्हणजे मिसेस आई मदत करतात त्याला. आणि यावर्षी पण लोड आहे. आणि या आता तू म्हणजे गेल्या वर्षी जे ज्या लोकांची ऑर्डर घेतली त्याच्यापैकी रिपीट किती ऑर्डर आले पुन्हा?
भरपूर आला.
ते सगळे रिपीट आले ना?
हो, हे रिपीटच असतं.
हां, मग त्या त्याच्यामुळे महेशची म्हणजे ती क्वालिटी आहे की तो एकदा त्याच्याकडून पकवाज करून घेऊन गेला म्हणजे घेऊन गेला तर पुन्हा पुन्हा लोक येतात.
नवीन जास्त आहे.
तुम्ही सुद्धा ना, हां तुम्ही सुद्धा जर घ्यायचं असेल तर ट्राय करा नक्की. आणि आता कुठचा कुठचा बोलला तू लाल सीझनमध्ये, आता कुठचा कुठचा ह्याच्यात आहे?
हे काय लाल शिसममध्ये तबला, हे पखवाज वारकरी म्हणजे काळी चारला वगैरे अशी काळी दोन पखवाज.
हे सगळे लाल सीझनमध्ये ना? हां, हा काळा सीसम काय?
हा, ब्लॅक शिसम.
ब्लॅक सीसम, लाल सीसम आणि रेग्युलर आपले हे याचं आहे.
हम्म.
आणि आतमध्ये पण तुझं जाणार आहे ना का?
हा, आहेत आहेत.
आता पण अंगणात बसले बघ, हे मस्त याचं घर आहे इकडे दारू माळावरती.
दाखव.
आणि या घरातच तो म्हणजे आता अंगणात पहिल्यांदा तो मागे करायचा ना काम तू, या वर्षीपासून इकडे चालू केलं कारण ऑर्डर वाढल्यामुळे जरा जागा कमी पडायला लागली,
होय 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 होय.
जागा कमी.
त्यामुळे मागे पण त्याने थोडं सामान ठेवलं आहे.
जागा कमी पडते ना.
आणि इकडे हे सगळे ऑर्डर आहेत. आता तू पुन्हा काय काय म्हणजे पुन्हा एकदा म्हणजे नवीन जो व्हिडिओ बघतो त्याच्यासाठी सांग काय काय बनवतो म्हणजे तू?
मग नवीन पखवाज कोणाला पाहिजे असतील तरी उपलब्ध होतील. काय मुंबईपासून काय पार्सल होतं, डग डगात आपला ढोलकी.
पकवाज, तबला, डगा तबला, ढोलकी.
मुंबईपासून आमचे ऑर्डर असतात रायगड जिल्ह्यापासून.
हम्म, हां. आणि महेश एक उत्तम वादक आहे, तो डबल बारी भजन बिजन वाजवतो मस्त. आणि सगळे नामांकित बरोबर त्यांनी वाजवलेलं आहे. तर आता आपण त्याच्या म्हणजे आतमध्ये काय दाखव जरा, आतमधलं बघूया काय काय चाललं ते. पुन्हा एकदा आपण त्यांच्या घरी आलोय आपण घर.
या वारकरी नाही.
तर आता मी त्याच्या घरामध्ये आतमध्ये इकडे काय काय ठेवलंय हे बघ, इकडे सगळं सामान आहे ऑर्डरचं. ओके, यंदा ऑर्डर वाढल्यामुळे घरात सगळं सामान ठेवलं त्यांना. त्याच्या मागे पण मागे पण सामान वाटतं ना.
मा मागे पण आहे.
नाही बघा ऑर्डर चालू आहे त्याची. आता याला काय म्हणतात आपण म्हणजे पुन्हा पुन्हा सांगा, हे नाल पकवाज आणि हां हे वारकरी ना काळी चार आणि
हे पखवाज. हम्म. हे पण पखवाजच आहेत. हे हे वारकरी नाल काळी चार. हम्म, काळी चारला वगैरे नागपूर. या ढोलक्या वगैरे आहेत.
इकडे ढोलकी. हे पुढे ना, हा पुढ्यात काय काय वैशिष्ट्य सांग ना, म्हणजे कशा प्रकारे पुढं असतो, म्हणजे नवीन माणसाला कळलं पाहिजे पुढा म्हणजे काय.
हे पुढे आहेत. पुढे म्हणजे काय बघा, याच्या शेळीच्या किंवा बकऱ्याच्या ह्याच्या चामड्यापासून बनवतात हे.
हां, आणि डबल आणि टिपल सिंगल असं काहीतरी असतं ना वादी, ह्याचे डबल वादी पण येते ना, म्हणजे हे डबल असतं.
हा, होय होय. हे माळू म्हणतात त्याला. हे हे माळूंनी शिवतात.
हां ओके.
मस्त. तर अशा प्रकारे तुम्हाला क्वालिटीमध्ये सामान मिळेल. आणि आणि काय सांगशील म्हणजे म्हणजे आतापर्यंत लोकांनी तुझ्याकडून भरपूर गोष्टी हां रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे आणि घरात व्यवसाय करतो तरी पण त्याला चांगला रिस्पॉन्स आहे.
हो, भरपूर भरपूर.
ह्या या सीझनची सगळ्या ऑर्डर आहेत. अजून एक महिना आहे गणपतीला आणि त्यानंतर गणपतीनंतर आपला सीझन चालू होतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे पुन्हा मी भेटायला आलो त्याला, म्हटलं काय चाललं बघ या सीझनमध्ये. आणि तुम्ही क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे सिसम. कारण बाजारात तुम्हाला भेटतात ना ते वेगवेगळ्या लाकडाचे, जंगली लाकडाचे असतात, पण हा सिसमचं लाकूड आहे, हा वर्षानुवर्षे राहणार. तशा प्रकारे क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की बघा. अशा प्रकारे महेशच्या घरी आपण पुन्हा एकदा आलो आणि घरातनं काम करतोय आणि लोकांचा रिस्पॉन्स दिवसेंदिवस वाढतोय. आता तुझ्याकडे म्हणजे आलेल्या लोकांसाठी आणि पुढे येणाऱ्या लोकांसाठी काय सांगशील? म्हणजे इकडे आल्यानंतर त्यांना क्वालिटी का एकदम काम मिळणार आणि स्वतः चांगला वा म्हणजे वाचपी असल्यामुळे तुम्हाला मार्गदर्शन पण करेल.
क्वालिटी काम मिळून जाईल, काय विषयच नाही काय.
हा नवीन जर मुलं करून म्हणजे घेणार असतील नवीन वादक तर त्यांच्यासाठी काय सांगशील? म्हणजे एक म्हणजे कशा प्रकारची वस्तू घ्यायची?
एकदा चांगली घेतलेली काय टेन्शन येत नाही ह्याला का.
हा एकदा थोडा खर्च अधिक करा पण एकदाच चांगला घ्या, बरोबर ना?
हां, याची काय काय त्याला काय नाही, त्याला आधी सहा वर्षाची, त्याला काय दोन पिढ्या होणारच नाही त्याला काय विषयच नाही.
आणि सिसममध्ये नाही घेतलं तर काय लाईफ टाईम, ते बरोबर आहे. म्हणजे व्यवस्थित हँडल केलं तर ते लाईफ टाईमच आहे ते सगळं.
हँडल लाईफ टाईमच आहे.
आणि सिसम लाकूड आणि बाजारात घेतात ते स्वस्त वाला असतं, त्यात काय सगळं बोगस असतं ना?
का बोगस म्हणजे काय, गॅरंटी देऊ शकत नाही कधीही काय.
बरोबर आहे, हां
एवढं स्वस्त तेवढं टिकाऊ नाही.
बरोबर. पण तू म्हणजे तुझ्याकडे सगळे म्हणजे माल एक नंबरच असतोय आणि त्याच्यामुळे लोक रिपीट येतात याच्याकडे.
गॅरंटी देणार त्याची.
हम्म. सिसममध्ये घ्या, थोडंसं महाग पडलं तरी तुमचं वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा घेतलं ना लाईफ टाईम व्यवस्थित फक्त वापरायचं, व्यवस्थित ठेवणं, मेंटेनन्स.
हो हो.
आणि आता आपल्याकडे पावसात मेंटेनन्स थोडा ठेवावा लागतो ना?
होय, पावसात जास्त जपावं लागतं ते.
हां आता पावसात सध्या, कारण सहा महिने पाऊस असतो कोकणात आणि इतर ठिकाणी पण पाऊस असतो. पावसात फक्त व्यवस्थित सांभाळलात ना तर काहीही होणार नाही शाईला.
बरोबर.
धन्यवाद तू माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
चल तर पुन्हा एकदा आपण याच्या घरी आलो मस्तपैकी. तर यावर्षी त्याची पुन्हा एकदा गडबड चालू आहे आणि ऑर्डरसुद्धा जोरदार आहे. तर तुम्हीसुद्धा याला वर हा स्क्रीनवरचा नंबर त्याच्यावरती त्याला कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता. हे काय म्हणतं गट्ट चढवणार ना, पकवाजाचं गट्ट चढवलं.
घट्ट पखवाज.
अशा प्रकारे जोरदार काम चालू आहे यांचं. याला म्हणतात शाई घालणं. आणि आता महेश शाई चेक करतोय. हा तर तयार झाला ना पूर्ण?
नाही, अजून खूप वेळ लागणार त्याला.
ओके. म्हणजे एका एका नाही याला किती वेळ जातो?
दोन दिवस जातात शाईला.
दोन दिवस ना? हम्म.
आज पडू गो तो आज नाही.
आणि यावर्षीचं काम जोरदार चालू आहे.
अजून आतमध्ये पण आहे ना. पाटील.
तर अशा प्रकारे मी महेशला भेटायला आलो होतो. दरवर्षी त्याच्याकडे ऑर्डर वाढत चालल्यात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो आपला म्हणजे म्हणतात ना की क्वालिटी माल, कारण या पकवाजामध्ये ना चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी जसे मार्केटमध्ये असतात, तर त्याच्याकडे रिपीट कस्टमर का आहेत, कारण तो चांगली सर्व्हिस देतो. तर तुम्हीसुद्धा नक्की याच्याकडे येऊन ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की सर्व्हिस कशी वाटली. आणि घरातून तो हा आपला व्यवसाय छंद, म्हणजे व्यवसाय म्हणजे छंद, कारण तो स्वतः एक चांगला वाचपी असल्यामुळे तो आपला छंद जपतो आणि आपल्या छंदाच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत आपली कला पोहोचवते. कारण पकवाज, उत्तम पकवाज बनवणं ही सुद्धा एक कला आहे. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा. आणि आता गणपती बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळे तयारीला लागा. आता फक्त एकच महिना शिल्लक राहिला आहे. पुढच्या सत्तावीस ऑगस्टला बाप्पा आपापल्या घरी असणार आहेत. आणि हे बघा मस्त इकडे वातावरण बघा, म्हणजे महेशच्या घराच्या आजूबाजूचं वातावरण बघा इकडे जबरदस्त ना. तसं त्याचं दारुम माळवाडी या ठिकाणी याचं घर आहे. आणि आपलं आता कोकण पावसात किती अप्रतिम दिसतं ते बघा. कुठेही कॅमेरा लावा, एक सुंदर असा अँगल तुम्हाला दिसेल आणि सुंदर असं निसर्ग.
तर हा आहे त्याच्या घराचा परिसर. हां, आणि एक गोष्ट आहे की मी तुम्हाला बोर्ड दाखवला, पण ना त्याचं घर म्हणजे ते जे वळण आहे इकडे दारूमचं वळण, तिथून सरळ आतमध्ये यायचं तुम्हाला, कारण नवीन लोकांना काही वेळ वाचकायला होतं, त्याच्यामुळे सरळ तुम्ही साधारण एक तीनशे मीटर आतमध्ये आला की त्याचं घर तुम्हाला मिळेल. हे रस्ता सरळच आहे, त्यामुळे तरी मी तुम्हाला एक काम करतो, त्याच्या घराचं म्हणजे गुगल मॅपचं लोकेशन व्हिडिओ खाली कॉपी करतो, म्हणजे तुम्हाला एकदम मिळून जाईल पटकन. तर तुर्तास धन्यवाद, बाय बाय. पाऊस जबरदस्त पडतोय सध्या.